नमस्कार, आज आपण थिऑसॉफिकल सोसायटी या विश्वव्यापी संघटनेची माहिती बघणार आहोत. सरासरी या पॉईंटवर प्रश्न विचारले जातात की या संस्थेची स्थापना कधी झाली, संस्थापक कोण होते आणि याचे भारतात कार्य काय होते. तर आपण सर्व माहिती डिटेल बघूया आणि रिकॉलसुद्धा करूया. तर थिऑसॉफिकल सोसायटीची स्थापना जी आहे सात डिसेंबर अठराशे पंच्याहत्तरला जे आहे अमेरिकेत न्यूयॉर्क या ठिकाणी झालेली आहे. संस्थापक जे आहे मॅडम ब्लावास्की, ज्या रशियन महिला, व कर्नल हेनरी स्टील ऑलकॉट हे अमेरिकन लष्करी अधिकारी यांनी जे आहे या संस्थेची स्थापना केली. तर आता या अमेरिकेत स अठराशे पंच्याहत्तर या साली जे आहे स्थापन झालेली संस्था आहे आणि तिने भारतात कार्य कसं केलं, तर तुम्हाला आठवत असेल की स्वामी दयानंद सरस्वती यांनी जे आहे आर्य समाजाची स्थापना केली. त्याचबरोबर वेदांकडे चला, वेदांकडे परत चला हा संदेशसुद्धा दिला. तर या स्वामी दयानंद सरस्वती यांनी या हेनरी ऑलकॉट व मॅडम ब्लावास्की यांना निमंत्रित केल्यामुळे अठराशे एकोणऐंशीमध्ये ते भारतात आले आणि मद्रास येथील अड्यार या ठिकाणी थिऑसॉफिकल सोसायटीचे केंद्र स्थापन केले. तर अठराशे त्र्याण्णवमध्ये ॲनी बेझंट जे आहे ते भारतात आल्या आणि या संस्थेमध्ये सहभागी झाल्या. बेझंट यांच्या कार्यामुळे समाज प्रबोधन फार मोठ्या प्रमाणात झाले. या संस्थेचे कार्य जे आहे समाजसुधारणा, अस्पृश्यता निवारण, जातीभेदाचे निर्मूलन आणि धर्मसुधारणाचे कार्य जे आहे या संस्थेद्वारे केले जाते. आता मद्रासचं नाव आलेलं आहे, तर आपण बघूया की वीरेशलिंगम पंतलू यांनी मद्रास येथे समाज सुधारणेचा पाया रचलेला आहे. तर इथं प्रश्न निर्माण होऊ शकतो की मद्रास येथे समाज सुधारण्याचा पाया रचणाऱ्यांचं नाव काय, तर वीरेशलिंगम पंतलू. आता समाज प्रबोधनासाठी त्यांनी अठराशे अठ्ठ्याहत्तर अठराशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे थिऑसॉफिकल सोसायटीचे केंद्र स्थापन होण्यापूर्वी जे आहे वीरेशलिंगम पंतलू यांनी जे आहे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये राजमुंदी सोशल रिफॉर्म्स असोसिएशन या संघटनेची स्थापना केलेली आहे. तर आपल्याला लक्षात येईल की थिऑसॉफिकल सोसायटीची स्थापना कधी झाली, सात डिसेंबर अठराशे पंच्याहत्तर या साली झाली. संस्थापक मॅडम ब्लावास्की व कर्नल हेनरी स्टील ऑलकॉट हे होते. स्वामी दयानंद सरस्वतींच्या निमंत्रणामुळे हे दोघं भारतात आले आणि मद्रास येथील अड्यार या ठिकाणी थिऑसॉफिकल सोसायटीचे केंद्र स्थापन केले. धन्यवाद.